आता काय झालं माहिती आहे का, दोन मेजर गोष्टी घडल्या. नाईन्टीन नाईन्टी वनला आपली इकॉनॉमी आपण उघडली आणि त्याचे झालेले इफेक्ट्स ॲब्झॉर्ब करायला जवळजवळ पंचवीस वर्ष गेली आणि त्यानंतर या देशामध्ये मीडिया ओपन झाला, इंटरनॅशनल चॅनल्स आले, प्रायव्हेट चॅनल्स आले आणि लोकांना जग दिसायला लागलं.
बरोबर. हं.
आधी काय प्रॉब्लेम होता की आपल्याला बाहेर काय चाललंय ते कळायचंच नाही.
हं.
दूरदर्शन वन आणि टू जे दाखवायचे तेच आपल्याला समजायचं. आता तो डेमॉन्स्ट्रेशन इफेक्ट जो होता डिसेंबरीचा, तो काम करायला लागला. लोकांना समजायला लागलं की ही लाईफस्टाईल, हे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, ह्या प्रकारचं लाईफ मला जगायला पाहिजे. So that urge prompted them to work harder. हा एक फॅक्टर झाला. आणि त्या फॅक्टरनी काय ट्रिगर केलं? अर्बनायझेशन. त्यातनं त्याच पिरियडमध्ये आपलं यंग पॉप्युलेशन आणि सेबीनी अतिशय इफेक्टिव्हली इस्टॅब्लिश केलेल्या trading and investment systems, all these things together have attracted younger people. जगातले सगळे देश जे डेव्हलप झालेत ना, ते त्यांच्या मिडल क्लासच्या स्ट्रेंथवर डेव्हलप झाले.
हं, हं, हं.
आज इंडियाचा मिडल क्लास हा सगळ्या जगात सगळ्यात फास्टेस्ट वाढतोय. हा एज्युकेटेड क्लास आहे, हा मिडल क्लास आहे, हा वर्किंग क्लास आता चांगली लाईफस्टाईल मागतोय.